मग एकदा माझं काय मत आहे की निवडणुकीमध्ये एकमेकावरती दोष आरोप करण्यापेक्षा अशी एक निवडणूक करा. माझी तयारी आहे, इकडेच व्यासपीठ लावू, मोदीजी तुम्ही या, मी maharashtra चा माजी का होईना पण मुख्यमंत्री म्हणून येतो. मी अडीच वर्षात काय केलं हे मी सांगतो, तुम्ही दहा वर्षात काय केलं हे तुम्ही सांगा.
आणि उद्धव ठाकरे म्हणाले, अडीच वर्षात आम्ही काय केलं हे आम्ही सांगतो, तुम्ही एका मंचावर या. आता अडीच वर्षात हे महाराज घरीच बसले होते. फेसबुक लाईव्ह करायचं आणि कोमट पाणी प्या म्हणायचं, या व्यतिरिक्त या माणसांनी काहीच केलं नाही. पण नागपूर उपराजधानीचं शहर याच्यामध्ये देखील ते आले नाहीत. बाकी सोडून द्या, एखाद दुसऱ्या वेळी आले असतील, ते आता सांगून राहिले विकास आम्ही काय केला म्हणून. माझं तर त्यांना खुलं आव्हान आहे, चला उद्धवजी, ओ मोदीजी, माझी आवश्यकता नाही. आमचा नागपूरचा एखादा प्रवक्ता देखील तुमच्या समोर जर स्टेजवर उभा राहिला तर तुमच्याकडे सांगायला दहा कामं नाही, दहा दहा कामं नाही. पण या ठिकाणी maharashtra त आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलं, हो आमच्या नितीनजींनी काय केलं याची यादी वाचायला लागलो. उद्धवजी, तुम्ही दोन चार पाच पेले कोमट पाणी प्याल आणि त्या ठिकाणी आपल्या जागी बसाल. त्यामुळे विकासावर आमच्याशी चर्चा करू नका. तुम्ही आपले टोमणे मारत राहा. टोमणे मारून तुम्हाला मतं तर मिळणार नाही, पण किमान तुमच्या मनाचं समाधान होईल.